प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती कार्यालयाचे थाटात उद्घाटन संपन्न. यावर्षीच्या रामनवमीला अनन्यसाधारण महत्व आहे. कारण याच वर्षी 22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि संपूर्ण देशामध्ये हा सोहळा अतिशय थाटामाटात व हर्षोल्हासात साजरा करण्यात आला. आणि या अद्वितीय सोहळ्यानंतर साजरा होणारा हा पहिलाच श्रीराम जन्मोत्सव असल्यामुळे यावर्षीचा श्रीराम जन्मोत्सव सुद्धा त्याच उत्साहात साजरा करायचा असल्याचा मानस श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष निखिल गादेवार यांनी व्यक्त केला. यावर्षीचा प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन नियोजनासाठी सरनाईक आईस्क्रीम पार्लरजवळ, भगवा चौक, बसस्टँडच्या बाजूला, टिळकनगर, पुसद येथे कार्यालयाचा शुभारंभ सर्वांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक 27 मार्च 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता संपन्न झाला. यावेळी शहरातील गणमान्य स्थानिक नेते, रामभक्त व समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. रामभक्तांनी आरतीनंतर प्रभू रामाचा जयजयकार केला. तद्वतच येणारी लोकसभा निवडणूक लक्षात घेऊन शतप्रतिशत मतदानाचा संकल्प जाहीर केला. तसेच महिला मुलींचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याची माहिती सुनीता तगडपल्लेवार यांनी दिली. तर विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष भारत पेन्शनवार यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने भव्य दिव्य आयोजनासाठी सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. तर येणारा श्रीराम जन्मोत्सव धूमधडाक्यात व उत्साहात साजरा होणार असल्याने सर्व धर्मीयांनी सहभागी होण्याचे आवाहन श्रीराम जन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष विश्वजित सरनाईक यांनी केले. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये सामाजिक, धार्मिक व राष्ट्रीय उपक्रमाच्या सहभागासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा भरगच्च आयोजन केले असल्याची माहिती उत्सव समितीचे पदाधिकारी किशोर पानपट्टे यांनी यावेळी दिली. यावेळी ॲडव्होकेट आशिष देशमुख, परमेश्वर जयस्वाल, ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, वासंती सरनाईक, ॲडव्होकेट अनिल ठाकूर, डॉक्टर पंकज जयस्वाल, निशांत बयास, समितीचे कोषाध्यक्ष श्रीकांत सरनाईक, अभिजित चिद्दरवार, नाना बेले, अभिजित पानपट्टे, ईशांत चव्हाण, स्वप्नील जयस्वाल, संतोष चिद्दरवार, खेमचंद मेहता, विशाल कांबळे, किशोर पानपट्टे, सतीश कानडे, बाळासाहेब उखळकर, रमेश सोमानी, चंद्रकांत कांबळे, श्रीराम सरनाईक, अविनाश पवार, देवराव जाधव, विक्रांत जिल्हेवार, दीपक उखळकर, राजू वाकडे, विजय बाबर, परमेश्वर जयस्वाल, शेखर वानखेडे, पत्रकार अनिल चेंडकाळे, दीपक महाडिक, रवी देशपांडे, प्रकाश लामणे, मारुती भस्मे, हरिप्रसाद विश्वकर्मा तसेच मोहन पवार, अभिषेक पवार, संतोष आर्य, ऋषिकेश पंडितकर, विजय पुरोहित, ॲडव्होकेट अनिल ठाकूर, राजेश नुराई, राजेंद्र भिताडे, विलास कोरडे, निलेश अग्रवाल, मंगल देवकुळे, कौस्तुभ धुमाळ, राधेश्याम जांगीड, सूर्यकांत पोराजवार, अमोल साखरे, खेमानंद महाराज यांच्यासह मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, श्रीराम भक्त, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते.